आणि त्याला जामीन देण्यास काही हरकत नाही.
हरकत
हा, येस येस तेच.
असं म्हणणं आहे त्यांचं.
अज्जू डॉनला मी ओळखत नाही आणि त्याला जामीन देण्यास हरकत नाही, हे त्याने सांगितलं तिथे, म्हणजे वेगळंच सांगितलं आणि त्याचं तिथे हे केलेलं आहे. आता हा पहिला बराबर हा अज्जू डॉन नावाचा जो सदग्रस्त या ठिकाणी येतो, ह्या अज्जू डॉन सगळ्या ठिकाणी करत असताना त्याला पकडण्यासाठी पोलीस सांगतात की आम्ही त्याला पकडण्यासाठी प्रयत्न करतो, परंतु त्याचा उपयोगच आहे तो फक्त आम्ही एखाद्या डॉनला पकडलं हे दाखवण्यासाठी करतात. वास्तविक त्यांच्या आणि यांच्या साटेलोटे आहे, त्यामुळे ते प्रकार या ठिकाणी घडत आहे आणि ह्या प्रकाराची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी मी या ठिकाणी केलेली आहे. हा महत्त्वाचा आणि गंभीर प्रकार आहे, कारण तुमच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर अशा स्वरूपाचे पत्त्याचे अड्डे चालतात. त्या पत्त्याच्या अड्ड्यांहून हा अज्जू डॉन दररोज दरवेळेस हा रिव्हॉल्वरनं धमकी देऊन त्या ठिकाणी पैसे वसूल करतो, हे पोलिसांनाही माहिती आहे. पण ह्यांचे हप्ते याच्याकडनं येतात, काय म्हणतात गेम खेळणारा काय त्याचा अड्डा, त्या अड्ड्याकडनं येतात आणि दुसरीकडे अड्डा नाही असं दाखवण्यासाठी त्याचा उपयोग होतो की आम्ही अज्जू डॉनला पकडलं म्हणून. अशा स्वरूपाचा उद्योग याचा आहे. या संपूर्ण घटनेची चौकशी करावं असं म्हणून वेगळं पत्र मी DG वगैरेकडे दिलेलं आहे, त्याची कॉपी माझ्याकडे आहे. दुसरं असं आहे की घटना
ती हे 4 फेब्रुवारीचे क्लबवर
की 4 फेब्रुवारी बुधवार रोजी कोचूर रोडवरील गणपती मंदिराच्या मागे अवैध चालवणारा एक अड्डा आहे, पत्त्याचा क्लब आहे. या ठिकाणी विशाल पाटील याच्या सहकार्याने 12 वाजेच्या सुमारास धाड घातली. हे सगळं CCTV कॅमेऱ्यात आलेलं आहे, म्हणजे जाताना दिसत आहे, येताना दिसत आहे, आणखी पुराव्याची गरजच नाही आता त्यांच्या. तर धाड घातली. या कारवाईला हा सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील आणि पत्ता क्लब चालक यांच्यात हप्त्याच्या रकमेवर जाहीरपणे मोठा वाद झाला. आम्ही आपल्याला 3 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी हप्त्याची रक्कम दिली. 3 फेब्रुवारीला हप्त्याची रक्कम दिली असताना तुम्ही धाड कशी घातली, अशी त्यांची ती वादावादी होती आपसामधली.
Police station.
आणि ही वादावादी जी आहे ते पोलीस स्टेशनला होती. ही त्यांच्या CCTVमध्ये आहे की तुला आदल्या दिवशी सकाळीच पण कशी काय रेड घातली, मग ही वादावादी त्यांच्या कॅमेऱ्यामध्ये आहे, पोलिसांच्या CCTV कॅमेऱ्यामध्ये.
आता लोकप्रतिनिधींच्या उपस्थित केल्याचे हा असा सवाल चालकांनी पोलीस आणि लोकप्रतिनिधींच्या उपस्थित केल्याचे समजते. यावर सहाय्यक पोलीस निरीक्षकांनी मला वरून केसेसचे टार्गेट दिले, ते तुम्ही पूर्ण केले नाही म्हणून ही कारवाई दिली असे उत्तर दिले. आणि त्याने सांगितलं की वरून मला टार्गेट दिलं, मला वरून फोन आला आणि त्यामुळे मला कारवाई करावी लागली तुमच्याशी, मी हप्ता घेतला म्हणून काय झालं. हे जे त्याचं बोलणं आहे ते पोलीस रेकॉर्डमध्ये आहे. आणि म्हणून माझं एक म्हणणं आहे की याच्या संदर्भामधलं पोलिसांचं म्हटलं जे काही फुटेज आहे ते चेक करावं, ते वेळ दिलेली आहे, दिवस दिलेला आहे, ते चेक करावं आणि त्याच्यावर खात्री जी आहे ते करावी. आता यामध्ये असे प्रकार वारंवार या पोलीस स्टेशनला घडत असताना आणखी परवा दिवशी एक प्रकार घडला. परवा जर 2 दिवसात एका तुमच्या परिसरामधल्या एका गावामधल्या मोठ्या गावातल्या विधवा महिलेवर बलात्कार झाला. तोही एका पदाधिकाऱ्याने केला. ती महिला पोलीस स्टेशनला आली तक्रार द्यायला आणि तक्रार देऊन पोलीस स्टेशनला 12 ते 7 वाजेपर्यंत थांबली. 12 ते 7 वाजेपर्यंत थांबल्यानंतरही तिची तक्रार घेतली गेली नाही. आता ह्या प्रकार जो घडला तो पदाधिकारी एक मोठा पदाधिकारी आहे ज्याने हा बलात्कार केलेला आहे. ती महिला एक विधवा आहे, तिला मुलगा नाही आहे आणि अशा स्थितीमध्ये तिची नोंद न घेणं गंभीर गुन्हा आहे. आणि मग तिला शेवटी धमकवून त्याने पाठवून दिलं 7 वाजता. पण ही सगळी घटना जी आहे ते त्यांच्या CCTVमध्ये आहे
मागणी केलेली आहे.
पोलीसच्या, आणि CCTV केवीचं फुटेज मला द्या म्हणून मागणी केलेली आहे. अजूनपर्यंत मला CCTVचं फुटेज मिळालेलं नाही. ही माझी माहिती आहे, त्यामुळे मला आता खात्री करायची आहे. तर CCTV फुटेजच्या माध्यमातून असं जर होत असेल की बलात्कार पीडित महिला जर 7-7 तास न्याय मिळत नसेल तरी ही गंभीर बाब आहे. याही घटनेची चौकशी करून खात्री करावी अशी माझी मागणी त्या ठिकाणी राहणार आहे. अगदी अलीकडची 2 दिवसातली घटना आहे. आत्ता या ठिकाणी याच्यामध्ये आपण जर पाहिलं असेल तर Savda merchant credit cooperative society या सोसायटीमध्ये गैरव्यवहार झाल्याची एक तक्रार आली. ठीक आहे, गैरव्यवहार हे सोसायटीच्या तक्रार होती, सहकार खात्यानं ती केलेली होती. त्या सोसायटीच्या संदर्भामध्ये 29 संचालक, त्या सोसायटीमध्ये 29 संचालक त्यांचा तो कोण असतो त्याच्यामध्ये व्यवस्थापक, चेअरमन, उपाध्यक्ष, अध्यक्ष असे कर्मचारी अशांचे ते 29 लोकांवर FIR दाखल करण्यात आला. आता हे 29 संचालकांना त्या ठिकाणी बोलावण्यात आलं. बोलावण्यात आलं चौकशीसाठी आणि त्यांच्याकडून 5-5 लाख रुपये मागितले. माझ्याकडं स्वतः काही संचालक येऊन भेटले आणि त्या संचालकांनी मला सांगितलं, आमच्याकडनं 5 लाख घेतले, आम्ही ॲफिडेविट करून द्यायला 5 लाख मागितले, हे ॲफिडेविट करून द्यायला तयार आहे. आता काहींनी पैसे दिले, त्याच मोकळे आहे, आणि पैसे दिले नाही त्यांना मग त्रास दिला आहे. मग याच्यामध्ये 29 आरोपी आहेत, तर त्या 29 आरोपीवर कारवाई व्हायला पाहिजे. ते भले जामीनवर ते सुटले असते, पण आज त्याच्यामधल्या काही आरोपींना कारवाई केली, काही आरोपींना सोडून दिले, एकाच कलमाखाली एकाच ठिकाणी फिर्याद झाल्यानंतर. आणि हा एवढा मोठा गैरव्यवहार तो त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न या APIच्या माध्यमातून केला. आणि हे संचालक मंडळातले काही लोक त्या ठिकाणी न्यायालयामध्ये जाणार आहे. आता मी त्यांना सांगितलं, मला ॲफिडेविट करून द्या, ॲफिडेविट करून तुम्ही न्यायालयामध्ये जा, याच्याविरुद्ध न्यायालयामध्ये आपण तक्रार करू. ते पण त्याच्यासाठी तयार झालेले आहे. दुसरं.